नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ठीक ना? तर मित्रांनो, आता मी येईल आमच्या मांगराकडे. मागचो ब्लॉग तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी, त्याच्यामध्ये मी आमच्या काकांच्या मांगराकडे गेलेलं आहे. सो आज मी आमच्या मांगराकडे येईल आहे. तर संध्याकाळचं टायमिंग असं, सकाळपर्यंत काय ब्लॉग मी बनवू नाही. तर मित्रांनो, मांगराकडे येऊचं कारण असा की पावसाळ्यात गवताची आणि म्हणजे गवताची सोय लागा नाही, कारण की आता कसं मे महिन्यानंतर लगेच पाऊस चालू जातो शिगमो झाल्यानंतर. सो मागच्या आठवड्यातच आमची मळणी घालून झाली या आणि जर गवात आणि जो सरलो होतो ना, म्हणजे गवातच सरलो असतो, सो त्याची उडिया करून ठेवल्या नाही. आत उडिया केलेली काय वेस्ट जाणार नाही, ती बरं राहते काका टाकू घेतात त्याच्यात. पण जो बाकी जो खालच्या साईडला जो सरलो असा ना, तो कसो पाऊस पडलो तो बाद जातलो कुसान, म्हणून त्याची आम्ही मांगरात आता तो सरलो बांधून होतो आणि त्याची कुडी करतलो. म्हणजे ही सगळी सोय आमची पावसाळ्यात आमच्या ढोरांसाठीची असा. सो मी आणि माझी मम्मी इलो, सो दोघां मिळान आम्ही ह्यो सरलो आता हळूहळू आमकां जमात तितको मांगराकडे व्हरतलो. सो तेचूच मी ब्लॉग केलाय की मी तुमकां दाखयतलें की कशा प्रकारे कोकणात पावसाळ्याचे म्हणजे अगोदर येणाऱ्या वातावरणात जर कसला नुकसान जर काय जायत असला तर त्याची अगोदरच सोय केली जाता. सो प्लीज सगळ्यांनी हो व्हिडिओ नक्कीच बघा. सो अजून ह्या आमच्या कोकणात बरेच लोक असतात जे असा करतात, उडिया वगैरे करतात, परत सरल्याची कुडी वगैरे घालतात. आमच्याकडे तर एका कुडी म्हणतात, बाकीच्या एरियात काय म्हणतात तर माहीत नाही. तर पहिल्यांदा ह्या टाकूया, सरलो मांगरात पोचवूया, त्याच्यानंतर मग खालती ढोरांकडे पण जाऊया आणि एकदा पाणी काढूचा, पाणी काढून मग जा शेण असा ता सुद्धा वापरत टाकूचा असा. सो बघूया, संध्याकाळचे 5 वाजून गेल्यात, कशी काय कामं जमतात ते बघूया. पहिल्यांदा तर ती जाऊया, चला थांबा. तर मित्रांनो, पहिल्यांदा आमच्या खळ्यार जाऊया, जिसं आमची मळणी घातली नाही, मी तुमका आमची उडिया सुद्धा दाखवते आणि सरलो पण दाखवते खालच्या साईडला असा तो. तर ह्या आमचा जुना खळा असा, तुम्ही बघू शकता, तिथं मळणी घातलेली त्या दिवशी. खालच्या साईडीक ह्यो आमच्या मळण्याचो सरलो टाकलेला असा. येतलच गे, येतलच. ह्यो इसर सरलो टाकलेला असा, तो तडेवरती त्या जुन्या मांगराकडे भरायचो असा. आणि ती आमची काकी काजी काढतात तडे. मंडळी, ह्याका आमच्या उडिया म्हणतात. मळणी काढून झाली की गवात अशा प्रकारे करून ठेवतात, जेणेकरून पावसात मग पाऊस पडला तर त्याच्यावरती कागद टाकलं जाता. सो सगळ्या गवताचं संरक्षण होतं आणि गुरांसाठी पण त्या भेटतात चांगल्या प्रकारे. खालच्या साईडला असं असंच टाकलेलं असं, त्या फक्त मांगराकडे कुडी करून ठेवची असं. सो तुम्ही सगळ्यांनी आमचा खळा बघला असं. विसर साईडीकच आमच्या नारळाचा झाड असा, म्हणजे कवा तो छोटंसो हा.
आणि या साईडीक लिंबाचं झाड हा. आणि ह्या वर्षी आमची अननसं जी असत ती भरपूर लागली आहेत. सो आता मी तुमका ता काय दाखयना ना, सध्या आता काम करूक जातय. जी अननसाची जी झाडं असत त्यांच्यासून पण मी व्लॉग बनवतले, सो तो व्लॉग सुद्धा तुम्ही नक्कीच बघा.
कितको तरी सोनूचा आता येताना.
अंगाक खाज येता कामा नये, त्याचं संरक्षण करून अंगाचा एक शर्ट दिला मम्मी. शर्ट घातल्याशिवाय काय सोय लागायची नाही, नाहीतर पूर्णपणे अंगाक खाज सुटतली हा. सो आमच्या दादल्याचा शर्ट घालते मी आणि मग सरलो घरात जाते, नाहीतर अशी खाज सुटली की परान जाव घेतलो, जीवाक फारच जाऊचं नाही चुकान जरी अंगात घूस गेली तर, कारण की घूस असता सबन त्याच्यामुळे. सो कामार इल्यार असंच अवतार करूक, मोठी शर्टा बिर्टा घालून घूस गावनी कशी जाव काढलास. सो एक आमचं अननस पिकलेला, तर काका आमचं अननस घेऊन येतो. ह्या काय इला त्याच्या बाजूक
कोंब.
पहिलाच अननस. एका साईडसून उजाळला मस्त. मस्तपैकी अननस गावला या. उद्या दुपारची सोय झाली. थोडंसं ह्या साईडसून उजाळला जरासा. आजोबांनी लायलेली असत आमच्याही, चवीक एकदम मस्त असत. गेल्या वर्षी काहीतरी खाल्लेलं याक, सो ह्या वर्षी त्या पहिलाच असता. आता अननस ठेवते आता, तर लॉडूक जाते. घट्ट बांध जरा. चालू केलं. सो मित्रांनो, पहिल्यांदाच खूप वर्षांनी मी घेतले, सो माका लगेचच खाज खाऊक लागली. सो पटकन पाच पाटी भरान टाकते. बंद कर.
काय? चल जाऊया पाण्याक. सो आता आम्ही पाण्याक जातो बावड्यार मांगरात दोन कशे पाणी वतलो आणि मग जुन्या मांगराकडे जातलो, म्हणजे आता आम्ही आमच्या वाड्याकडे इल्लेलो. ओके, आला ना. अरे वरती धर बाय. हां. ह्या बावड्यात पाणी राहतं ना?
मे महिन्या शेवटपर्यंत पाणी असतं विहिरीत.
कधीपर्यंत?
मे महिन्याच्या शेवटपर्यंत पाणी असतं ना, मग भिजवून तरी पेरतो, त्यांका पाणी लायचं होतं.
कधी? हां हां.
मेच्या 10 तारखेक वापल्यांका भिजयतो ना.
त्याच्यात होतं ना ही घागर?
अजून घाल.
दिसलाय का? दिसलाय का वाटत?
तड कवा डायरेक्टच हराय ना, मग कळशी ती घे.
होय का?
घागर मी घेते, ती आहे ते कळशी घाल.
कोणचा हांडो पडला आपल्या?
आमचोच तो.
कशाला पडतं आमची?
आजान टाकले.
कुत्रा खालती. व्हिडिओ काढ माझा.
रवशीत भूतच व्हिडिओ झालो बघ बरं. मी आपलं धरूनच राहून असा व्हिडिओ येऊन व्हिडिओ येऊन ते असं बुचकाय मारते.
उचल.
भूतात कित्या?
हा? माझा फोन टाकते.
फोन बरं मान तर.
हा? फोन टाकला तर खालती धर असा. अजून खालती धर. बेडकी भेटली होती.
नको तर.
पाणी नाही आला आता.
नको बाई.
पाटण.
अशी ही विहिरीत उडी ठोकून वर आलेली आहे माझी पोरगी. ती काढ ना कळशी.
ती त्यांची आहे मागे.
हा?
त्यांची आहे मागे.
आमची ती?
बाही.
बाबांची.
होय?
तर.
बंद कर. बंद कर. मित्रांनो, घराकडसून आम्ही फणसाच्या गऱ्यांची शाक करून आणलेलो, फणसाची भाजी. सो आमच्या एका शाक म्हणतात ती मस्तपैकी तो खोलो हाडलंय मी, त्याच्यावर घालून खातले. आता हिसर खावची मजाच काय वेगळी आहे, चवच भारी लागतली हा. सो बघू शकता तुम्ही शाक वायशी चढलो पण गोड लागतली. ठीक आहे तर तुका आला. <laughs> मशाल पडो झाडा पेडाचे आसून देईल आणि माझी शाक पडली वायशी. मस्त आहे एकदम. सो मित्रांनो, सर्व हाडून झालो हा. आणि खराच खूप कठीण कठीण काम असता. म्हाका असा पहिल्यांदा घेतलं तर वाटला की मम्मी म्हणते आणखी मी आमचं की कितके हलके असा, कारण की सरले कसा भात नसता, सो ते का वजन नाही ना, पण जो घाम आणि जी गरमी आणि जी घुशीमुळे जी खाज अशी भगभगल्यासारखा जो अंग होता ना, त्या काय विचित्रच बाबा. सो बऱ्यापैकी आमचा आतमध्ये भरान झालो सरलो टाकलो मांगराकडे.
मांगराकडे टाकून झालो हा. तर आमची शाक पण खालो आम्ही. घराकडसूनच आम्ही शाक करून घेऊन येलेलो. भूक लागली तर संध्याकाळी मस्तपैकी. मी आज म्हटलं की शेतावर जाऊन असा रानात खाऊची मजाच काही वेगळी असं, चव पण भारी लागतली. सो फणसाची आम्ही भाजी केलेली, आमच्याकडे शाक म्हणतात, ती खाल्लं होती, बघलाच असतले तुम्ही सगळ्यांनी. सो चला तर मंडळी, आता वेळ इली या व्हिडिओ एंड करण्याची. सो मित्रांनो, हिसरच मी व्हिडिओ एंड करते. असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मंडळी, काळजी घ्या सगळ्यांनी, मस्त राहा, ठीक राहा, सोयीन राहा. सो आता भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाच्या सुरुवातीक. Bye bye.